आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत न्यूज. जसं की निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण प्रभाग क्रमांक 8 येथील लोकांच्या निवडणुकीविषयी काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर सर, तुम्हाला माहितीच आहे, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
तसं अजून तर काही फिक्स सांगू शकत नाही शेवटच्या दिवसापर्यंत, पण लढाई आटातटीची आहे. कोण जिंकेल ते सांगता येत नाही, पण जो घरपट्टीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, वाढीव घरपट्टीचा, तर त्याला 100% मतदान करू आम्ही.
आता आपण प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या आजपर्यंत सोडल्याच गेल्या नाही?
पाणीचा प्रॉब्लेम आहे, गटरची समस्या आहे, रस्त्यांचा काही प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही अदरवाईज.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे. हो.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणत्या अपेक्षा असतील?
तेच घरपट्टी जी वाढीव आहे ती कमी व्हावी आणि दुसरं आम्हाला मेडिकलवाल्यांचा जो प्रॉब्लेम आहे की आम्हाला व्यवसायासाठी जो नगरपालिकेचा ना हरकत दाखला लागतो, त्या दाखल्याकरता आम्हाला फार चकरा माराव्या लागतात नगरपालिकेत. तर आमची एकच एवढी विनंती राहील की जोही उमेदवार निवडून येईल त्याने हा प्रॉब्लेम आमचा लवकरात लवकर सॉल्व्ह करावा, बस.
धन्यवाद सर. तर काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता तिन्हींचा प्रचार तर सारखाच चालू आहे, अजून समजलेलं नाही. 2-3 दिवसात समजेल की कोण येईल बॉस.
आता प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या आजपर्यंत पूर्णच झाल्या नाही किंवा प्रश्नच मिटलेला नाही?
इथे भरपूर समस्या आहेत. गटरही साफ होत नाही, रस्ते जवळजवळ म्हणजे नाहीच आहेत बुवा असं. आणि पाण्याचा प्रश्न तर कंपल्सरी राहतो, पाणी भेटतच नाही.
जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
त्यांनी कामं केली, पण बाहेर सटण्यासाठी केली, गावातल्या यांच्या जनतेसाठी काहीच केलेलं नाही.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला काय काय अपेक्षा असते?
सटाण्याचा विकास, पाण्याचा प्रश्न, यशवंतराव महाराजांचं मंदिराचं थोडंसं हे करणं आणि जागतिक स्तरावर सटाणा कसं जाईल याचं प्रयत्न करणं.
तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. मित्रांनो, इथे काही महिला दिसत आहेत, त्यांना आपण विचारूया. तर आज जी निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता ते मी काही सांगू शकत नाही. कसं आहे?
प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी आहोत. येथे अशा कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
समस्या असं आहे, गटरी पॅक झाल्या पाहिजे होत्या, गटरी पॅक झालेल्या नाही. ते सगळे डास वगैरे खूप त्रास आहे मग ते गटारींचा, ते गटारी पॅक झाल्या पाहिजे.
घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी भाड्याच्या रूममध्ये. आम्ही
भाड्याच्या घरात. घरपट्टीचं येते व्यवस्थित, पण थोडी कमी झाली पाहिजे बा. एक तर.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा आहेत का इथे?
सुविधा काही नाही.
धन्यवाद आजी. नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीला सुरुवात झालेली आहे नगरपालिकेच्या. तर तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ज्याला जनता ज्याच्या पाठीशी उभी राहील, ज्याने लोकांचा विश्वास जिंकला, लोकांच्या प्रश्नांना हात घातला, ते निवडून येतील.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी म्हणजे बघा, त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, परंतु ते पूर्ण जर झाले असते तर अजून समाधान झालं असतं. आणि राहिली गोष्ट हे बाकीच्या आमच्या प्रभागात बऱ्याचशा समस्या आहेत, त्या पण सोडवल्या तर अजून बरं होईल.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या अपेक्षा असतील?
अपेक्षा तर सर्वप्रथम गावाचा जर विचार केला तर गावामध्ये कुठल्या तरी सर्वांना उपयोगी होतील अशा गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे मनोरंजनासाठी असो किंवा मग गावात, आपल्या गावात कोणी आलं बाहेरगावून तर बाहेरगावून त्याला सर्वात पहिले खड्डे दिसतात, खड्डेमुक्त सटाणा केलं पाहिजे. गावाच्या प्रत्येक तोंड्याला मटण मार्केट आहे, ते बंद केले पाहिजे. सुशोभित आणि चांगलं सटाणा दिसावं यासाठी प्रयत्न केले पाहिजे, अशी माझी रास्त अपेक्षा आहे.
तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. काका, नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता जो आपल्या शहराचा विकास करेल तो व्यक्ती निवडून येईल आपल्या याच्यात.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
थोडा आहे, थोडा नाही, काही कामं राहून गेले, पण त्यांनी आता ते आले तर पुन्हा कामं पूर्ण करावी इच्छा, सदिच्छा आहे.
आता आपण प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या त्या अजून पूर्णच झालेल्या नाही?
इथे रस्त्याचे काम आहे, पाण्याचे काम आहे, नंतर हे वायरी मोकळ्या आहे याच्या MSCBच्या, ते कामं पूर्ण आणि गटारींचे काम पण आहे तिथं.
तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
दादा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
आता कसं आहे, जे काम करतील ते निवडतील.
नक्कीच. आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो.
आता काही समस्या असतील प्रभाग क्रमांक 8 मध्ये किंवा कोणकोणती कामे जी पूर्ण झाली पाहिजे?
ते एवढं काही सांगता नाही ना.
धन्यवाद दादा. तर आजी, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे नगरपालिकेच्या आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
काय सांगणार बे कोणी आता.
आता आपण प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत ज्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
नाही आहे, पण आमच्याकडे तर सर्व चांगलंच आहे अजून. हां, फक्त घरपट्टी कमी व्हायला पाहिजे, नलपट्टी घरपट्टी कमी व्हायला पाहिजे, बाकी सर्व चांगलं.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हां, आहे ना, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. हां.
धन्यवाद आजी. तर काका, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
एक तर हर्षदा पाटील किंवा आपले कोठावदे, रुपाली कोठावदे.
आणि त्याच का?
सध्या त्यांचं नाव जास्त जोरात चर्चेत आहे.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी तेवढं मनासारखं काम नाही. पाणी 5 वर्षात अजून पोहोचलेलंच नाही. अजून किती वर्ष लागतील ते काही माहीत नाही.
आता जे निवडून येणारे उमेदवार आहे यांच्याकडून तुम्हाला कोणत्या कोणत्या कामांची अपेक्षा असेल?
घरपट्टी कमी होणे सर्वात मेन म्हणजे. जी घरपट्टी मागच्या वेळेस पण सांगितलं गेलेलं होतं की ती घरपट्टी कमी करू आम्ही, ते त्यांनी काम केलेलं नाही आहे सर्वात मेन. त्यामुळे त्यांच्यावर काही विश्वास ठेवण्यात मजा नाही.
धन्यवाद काका. तर काका, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते आता सटाण्यातले सगळे जनताच ठरवतील. आता मी एक टक्के सांगू शकत नाही. जो विकास करणारा उमेदवार आहे तो 100% जनतेच्या मनात आहे, तो तो निवडून येणार.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी. चांगलं काम, 50% काम चांगलं केले त्यांनी, थोडेफार कामं राहिलेले आहेत.
आता निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या अपेक्षा असतील?
आता पाण्याचा प्रश्न आहे, जो 50% राहिलेला आहे पुन्हा पाण्याचा प्रश्न, तो मार्ग निघाला पाहिजे, त्याचं काम 100% झालं पाहिजे.
तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
निवडून कोणीही आलं तरी चांगलं राहील, फक्त विकासाला प्रतिसाद मिळाला पाहिजे. आज जनतेचा अपेक्षा आहे.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहोत, पण अजून प्रगती झाली पाहिजे बागलाणकरांसाठी.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला काय काय अपेक्षा असतील?
हेच की घरपट्टी वगैरे जे आहेत त्यांचे योग्य दर झाला पाहिजे आणि आता रस्त्यातल्या गटर वगैरे असतात त्यांची स्वच्छता झाली पाहिजे, वेळेवर वेळेवर घंटागाडी आली पाहिजे.
धन्यवाद दादा. काका, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं राहुल बाबा.
आणि तेच का?
तेच का, प्रश्न चांगले आहेत त्याचे.
आणि पहिले जे झाले त्यांनी कामं जे केलेले आहेत ते त्यांनी सांगावे काय कामं केलेले आहेत बुवा असं.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
आणि का नाही?
कामं चांगले नाही केले ना, जे पाहिजे काम दाखवा.
काम दाखवा, काम काय केलेलं बुवा असं. त्यांनी जे आता पाईपलाईन टाकल्या, ते रस्ते जे केलेले आहेत, आता पाईपलाईन टाकल्यानंतर ते रस्त्यांवरचं जे कॉन्क्रिटीकरण क्लिअर झालं पण ते झालेले नाहीत, रस्ते फोडून ठेवलेत. गावाचा कोणता विकास केलेला आहे? पाणी आज डबल पाणी येतंय. हं.
आता निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या अपेक्षा असतील?
निवडून येणारा उमेदवार असा पाहिजे की तो गावाचा सर्वांगीण विकास केला पाहिजे त्याने. हे सगळं जातीपातीचं राजकारण बंद करून एक चांगलं त्यांनी सुशासन दिलं पाहिजे, असे उमेदवार आम्हाला पाहिजेत. आणि ते म्हणजे राहुल बाबा पाटील यांची मिसेस हर्षदा राहुल राहुल सोनवणे.
धन्यवाद काका. दादा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात रुपाली कोठावदे, योगिता मोरे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
तसं पाहायला गेलं तसं त्यांना विकास हवा आहे. आता विकासाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर एक विकास पुरुष हवा असतो. आता प्रत्येक मतदाराचं प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं. आता माझं मत तरुणांकडे राहील. मला तरुण तडफदार नेतृत्व हवं आहे आणि गावाचा विकास महत्त्वाचा राहील. गावाचा विकास जो करेल त्याच्या मागे पूर्ण गाव तयार उभं राहील, त्या अर्थात कोणीही असो तो. तर आता माझं मत ते मी एका तरुण तडफदार नेतृत्वालाच देणार, एवढं नक्की.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, त्यांनी जे सांगितलेले कामं त्याच्यापैकी 50% कामं झाले आहेत, 50% बाकी आहेत, परंतु अजून चांगल्या प्रकारेच त्यांचे कामं आहेत, सगळे उत्कृष्ट काम चालू आहेत त्यांचे.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असेल?
सगळ्यात मोठा आता सध्या जसं तुम्ही बघता आज सटाण्यात सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे. दुधेश्वर नाक्यापासून पाहिलं तर बगीच्यापर्यंत पूर्णपणे धुळीचं साम्राज्य आहे. आता शेजारी जे दुकानदार आहेत त्यांना किती मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो हे आपल्या सांगण्यापेक्षा ते सांगू शकतात, पण आपण नुसतं स्टँडपर्यंत जाईपर्यंत आपल्याला नाके नऊ लागतं, इतकी फेल गोष्ट आहे त्याच्यात.
धन्यवाद दादा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
कोण निवडून येईल ते तर आपल्याला सांगता येणार नाही मॅडम, परंतु याआधी जे नगराध्यक्ष होते किंवा मग जे येणारे नगराध्यक्ष असतील त्यांनी जनतेच्या समस्या आधीच्या नगराध्यक्षांनी जे सुनील भाऊ मोरे होते त्यांनी सोडवलेलं आहे. बऱ्याच प्रमाणात त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्यांच्या कामाला प्राधान्य देऊन मला तरी वाटतं की जनतेने पण विचार करावा आणि योग्य तो नगराध्यक्ष सटाणा नगरपालिकेवर निवडून द्यावा अशीच मी सर्वांना विनंती करेन.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच समाधानी आहोत. तू पण बोलू शकते.
हो, समाधानी.
कारण त्यांनी म्हणजे जो मुख्य प्रश्न होता पाण्याचा प्रश्न तो सोडवलेला आहे. बऱ्याच प्रमाणात रस्त्यांचं सुशोभीकरण त्यांनी केलेलं आहे. ठिकठिकाणी त्यांनी नाना नानी पार्कच्या माध्यमातून असेल किंवा बालगोपाळांसाठी पार्कची व्यवस्था एकदम छान केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या कामावर आम्ही समाधानी आहोत.
आता उमेदवाराकडून, निवडून येणाऱ्या उमेदवारांकडून तुम्हाला कोणकोणत्या अपेक्षा असते?
निवडून येणाऱ्या उमेदवारांकडून आम्ही हीच मागणी करतो की जे आता वार्डामध्ये ज्या ठिकठिकाणी समस्या असतील काही ठिकाणी किंवा लाईटाची समस्या असेल, रस्त्याचं असेल, तर त्या समस्या दूर झाल्या पाहिजे. आणि ह्या वार्डाचं जर प्रभागाचं घेतलं प्रभाग क्रमांक 8मध्ये तर गेल्या 8-10 वर्षापासून हर्षवर्धन सोनवणे जो आहे उमेदवार तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो आहे आणि गेल्या 9 वर्षापासून तो पूर्ण प्रभागामध्ये विविध प्रकारची कामं करतो आहे.
धन्यवाद मॅडम, तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
असं मत नाही सांगता येणार लगेच, पण आमचे जे प्रश्न सोडवतील, उदाहरणार्थ आता आमचा हा मालमत्ता प्रकार ब आहे, हा पूर्ण जुना गावात, तर हा ब प्रत्ता ब मधून कन्वर्ट करून अ मध्ये किंवा बी प्लस मध्ये जो करून देईल. आणि दुसरा एक आयरनीचा प्रश्न असा आहे की आमच्याकडे इतकी वाढीव घरपट्टी आहे, ही घरपट्टी आम्हाला जो व्यवस्थित सेट करून देईल तो उमेदवार निवडून येईल.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, बऱ्यापैकी समाधानी आहोत.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असेल?
हेच ना, आमचा हा जो ब सत्ता प्रकार आहे ना तो ब प्लस किंवा अ मध्ये कन्वर्ट होणे आणि जी वाढीव मालमत्ता आहे ते, आणि एक आहेत आता सगळे सगळ्यांच्याच अजेंडामध्ये आहेत, भुयारी गटारी आहेत, गावाची स्वच्छतेचा प्रश्न आहे, हा जो मेन महामार्ग आहे तो लवकरात लवकर कॉन्क्रिटीकरण, हे असे जे ऐरणीचे प्रश्न आहेत ते सोडवत जो उमेदवार सोडवेल आणि जनता, आता जनता जनार्दनाचं मत ज्याच्या पारड्यात पडेल तो निवडून येणार.
आम्ही तुमच्या सर्व अपेक्षा उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.
तर ताई, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे नगरपालिकेच्या आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छितात किंवा कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
जो आपल्याला म्हणजे सहकार्य करेल जनतेला तो निवडून यायला पाहिजे.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे समाधानी. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पाणी प्रश्न सोडला. हा हे खूप महत्त्वाचं झालंय. बायकांसाठी पाणी प्रश्न हा खूप महत्त्वाचा होता.
आता निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असेल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायपास झाला पाहिजे, त्याच्यानंतर घरपट्टी नळपट्टी कमी झाली पाहिजे आणि गटरींचं काम झालं पाहिजे. बस.
धन्यवाद ताई. तर मावशी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हे आम्ही काहीच सांगू शकत नाही, याच्यापैकी अंदाज काहीच सांगू शकत नाही.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो.
आणि पुढील उमेदवार जे निवडून येणार आहेत त्यांच्याकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा राहील?
आम्हाला गटारी अंडरग्राऊंड करायला पाहिजे आणि पाणी खूप घाण येतं, जंतू आळ्या सगळं गटारींचंच पाणी येतं डायरेक्ट, वेळेवर येत नाही आणि थोडंच येतं एकदम पाणी.
घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय सांगू आता?
म्हणजे ती कमी झाली पाहिजे का?
हो, मग नक्कीच कमी झाली पाहिजे.
आजी, इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा आहेत का?
नाही.
तर झाल्या पाहिजेत का?
हो.
नक्कीच. तुमचे सर्व प्रश्न, समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे, मेन प्रॉब्लेम.
धन्यवाद.
महिलांसाठी जास्त महत्वाचं आहे. हां, शिकलेल्या महिलांसाठी काहीतरी पाहिजे, घरी बसले, हां, घरी बसलेल्या महिलांसाठी जास्त, शिकून घरी बसलेल्यांसाठी. हो.
धन्यवाद. करू सुरुवात. तर काका, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छितात किंवा कोण निवडून येईल असं वाटतं?
जो विकास करेल तो यायला पाहिजे, काम करणारी व्यक्ती पाहिजे आपल्याला.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाराज आहेत आम्ही त्यांच्या कामगिरीबद्दल.
आणि का?
का बुवा काय भुयारी गटारी वगैरे असं काही ते रस्त्यांचं कामं वगैरे, रस्त्यांना खड्डे वगैरे आहेत, रस्त्यांचे कामं झाले नाही, भुयारी गटारी झाले नाही, पाणी पैसा पुन्हा आलं नाही.
धन्यवाद काका. तर दादा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे नगरपालिकेच्या आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावडे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुला वाटतं?
निवडणुकीचा कल बघता सटाणा शहराचं नेतृत्ववान व्यक्ती, योग्य व्यक्ती असेल त्याला सर्वांनी मतदान केलं पाहिजे. आणि प्रथम भूमिका आमची अशी असेल, ज्या प्रलंबित गोष्टी आहेत सटाणा शहरात, की आजपर्यंत भूमिगत गटारांचा प्रश्न झाला, त्याच्यानंतर लाईटचे पोल झाले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी पुरवठा. आज पण काही घरांमध्ये गढूळ पाणी येत आहे, तर या समस्या पूर्ण झाल्या पाहिजे, हीच अपेक्षा असेल आमची.
नक्कीच. आणि मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
100% सटाणा शहराचा नगराध्यक्ष हा अतिशय योग्य होता सटाणा शहरासाठी, कारण त्या नगराध्यक्षाने भरपूर असे कामं करून घेतले आहेत सटाण्यात आणि चांगले कामं केलेले आहेत आणि त्यांचं विजन स्ट्रॉंग आहे. लोकांसमोर ते योग्य रीतीने त्यांचं विजन मांडता येतं त्यांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्षाचं त्यांना तिकीट भेटलं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बऱ्याच ठिकाणी पक्ष हा विचार करत असतो की व्यक्ती कसा असावा, तर व्यक्तीचं विजन चांगलं आहे, व्यक्ती प्रामाणिक आहे आणि लोकांसाठी काम करणार आहे, म्हणून त्या व्यक्तीची 100% आपण सगळ्यांनी हे केलं पाहिजे, विचार केला पाहिजे.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या अपेक्षा असतील?
निवडून येणारा उमेदवार हा सर्वसामान्य लोकांमधला आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असावा, ना की चारचाकी गाडीमधून जाणारा असावा आणि प्रत्येकाच्या घरात जाऊन सुखदुःखात त्यांनी सहभाग घेतला पाहिजे निवडून येणाऱ्या उमेदवाराने. जास्त तर कोणाला अपेक्षा नसते कशाची, परंतु त्याच्या घरात निदान एखादी दुःखद घटना घडली तर त्या ठिकाणी तो उमेदवार पोचला पाहिजे आणि त्या घराचं जे काही असेल, प्रश्न असतील ते त्यांनी मार्गी लावले पाहिजे. क्रमांक 8 मध्ये हर्षवर्धन संजय सोनवणे हा रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाणचा सदस्य आहे. तो प्रांत लेवलला पण काम करतो आहे आणि आजच प्रभागात पण काम करतो आहे. गेल्या 9 वर्षापासून हा व्यक्ती प्रत्येकाच्या सुखादुःखात धावून जाणार असेल किंवा मग प्रभागातले प्रश्न असेल, नगरसेवक नसताना सुद्धा लोकांचे कामं त्यांनी केलेले आहेत. याच्यावरून असं अपेक्षित वाटतं की हा व्यक्ती आम्हाला नगरसेवक म्हणून बघायचा आहे, कारण याचं विजन स्ट्रॉंग आहे आणि तो लोकांसोबत गेलेला आहे, लोकांची त्यांनी चर्चा केली, लोकांसोबत जोडलेला आहे. त्याच्यामुळे आज लोकांचा पण कौल घेतला प्रभागातला तर 100% कौल त्याच्या बाजूने हा दिसतोय आम्हाला. त्याच्यामुळे असा व्यक्ती आम्हाला पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद दादा.
Thank you.
तर काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
यावेळची जी म्हणजे लढत आहे ना, ती अत्यंत चुरशीची लढत आहे. म्हणजे एकदम प्रत्येकाने ते प्रतिष्ठा पणाला लावली. तर आपल्या बागलाणमधील जनता किंवा सटाणा शहरातील जनता अत्यंत सुज्ञ आहे. ती विचारपूर्वक मतदान करेल आणि जो जास्तीत जास्त या शहराचा विकास करून देईल अशा व्यक्तीला ते निवडून देतील.
जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हा, बऱ्याच प्रकारे आम्ही समाधानी आहेत. त्यांनी जे आजपर्यंत नव्हतं त्या बऱ्याचशा वस्तू त्यांनी इथं करून दाखवल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आम्ही बऱ्याच प्रमाणात समाधानी आहोत.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असेल?
मॅडम, आमच्या प्रभागाचं म्हटल्यानंतर आमचा प्रभाग जो आहे हा मागच्या 15 वर्षापासून असा दुर्लक्षित प्रभाग आहे, दुर्लक्षित आहे. परंतु आमच्या प्रभागामध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीने हा उमेदवार दिला हर्षवर्धन, तर प्रत्येकजण आपल्या पत्रकामध्ये एक स्लोगन वापरतो, कामाचा माणूस हक्काचा माणूस. कामाचा माणूस काय असतो, हक्काचा माणूस काय असतो? तो माणूस हा असतो का बा अचानक निवडणुकीचे पडघम वाजू लागले का तो अचानकपणे कुठेतरी फॉर्म भरतो आणि आपल्या पत्रकावरती लिहितो का मी कामाचा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे.
धन्यवाद सर, तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी आलेलो होतो आणि आज आपण लोकांचे मतदानाविषयी मतं जाणून घेतलेले आहोत. पुन्हा भेटूया नवीन एका बातमीसोबत. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत.